हॅलो, नमस्कार सगळ्यांना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ खूप छोटा आहे, 1.5 मिनिटाचा, तर स्किप न करता प्लीज पूर्ण बघा. तर श्रावण किंवा आषाढ महिन्यामध्ये तर सर्दी खोकला हे होतोच, कारण पाऊस थोडा जास्तच असतो. तर जिभेची चव, तोंडाची चव ही सगळी जाते. तर अशा वेळी काय खायचं काय खायचं, तर आम्ही तर बाबा तुम्हाला सांगू, तुम्ही काहीतरी करत असाल चटपटीत, पण आम्ही हे अशी चटणी आणि भाकरी जरी खाल्ली तरी आमचा अर्धा आजार कमी होतो. तर चला मग, तर शेंगदाणे मस्त थोडंसं चमचाभर तेल घालून खरपूस असे भाजून घेतले. त्यानंतर लसणाच्या पाकळ्यासुद्धा बारीक काप करून तेलावरच परतून घेतल्या आहेत, कारण आपल्याला ओलसर चटणी बनवायची आहे, सुकी सुकी नाही, ओलसर. मग तसं आता म्हटलं चव आणण्यासाठी आपण सगळं वस्तू म्हणजे ट्राय करूया. ओवा, जिरे, थोडेसे 4 दाणे मी धणेसुद्धा घातले आहेत, मीठ घातलं चवीपुरतं आणि मस्त मिक्सरला फिरवून घेणार आहे. एकदम छोटी रेसिपी आहे आणि पण तिचं गुणधर्म खूप जास्त आहे. तर मिक्सरला एकदा दोनदाच फिरवून घेतलं, थोडे जाडसर असलेली बरी, पण मिक्सरला जाडसर राहतच नाही शक्यतो. तर छान अशी फिरवून घेतली. ओलसर चटणी आपली 1 ते 1.5 मिनटात तयार होते बघा, आणि खायला पण एवढी सुंदर लागते की सांगूच नका. तर ज्वारीची भाकरी करा, तांदळाची करा किंवा चपाती करा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये जे तुमच्या घरात बनलेली असेल चपाती भाकर, तर त्यासोबत असं चमचाभर चटणी घ्या, त्यावरती जर सर्दी खोकला नसेल तर दही घाला किंवा नुसतीच खाल्ली तरी काही हरकत नाही, खूप सुंदर लागते खायला. मुलांना डब्याला दिली तरी चालते. गरम गरम चपाती करताना आपण आतमध्ये लावून दिली तरी मुलं आवडीने खातात. तर आपण शेंगदाण्याची चटणी ही नेहमी करतोच, यात काय नवीन वेगळं, पण ही ओलसर चटणी आहे. आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.